तुम्ही कोण?
वकील
वकील.
तुमचा काळा कोट कुठे आहे?
धुवायला टाकलेत.
धुवायला टाकले.
बोला, कोण आरोपी, कोण फिर्यादी
फिर्यादी म्हणजे?
फिर्यादी कळत नाही आणि वकील बनलाय. ज्याच्यावर आरोप असतो ना तो फिर्यादी असतो.
ज्याच्यावर आरोप असतो ना तो आरोपी असतो आणि जो तक्रार करणारा असतो तो फिर्यादी असतो. चला सोडा, बोला कोणाची तक्रार आहे?
माझी तक्रार आहे.
कोणाविरोधात? तोंड दिले ना बोलायला?
माझी तक्रार ह्यांच्या विरोधात आहे.
अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही आहे.
तुम्ही कोर्टात आहात, विधानसभेत नाही. इथे माय लॉर्ड म्हणायचं.
माय डॅड.
अरे my lord.
My dad. My dad telling lie.
अगोदर टेलू तरी दे, बोलू तरी दे. हा बोला तुम्ही. अहो बोला.
परवा दिवशी ना आम्ही देवगडचे दोन डझन हापूस आंबे आणलेले. त्यातले दोन आंबे ह्यांनी परस्पर आम्ही घरात नसताना चोरी करून खाल्ल्याचा आरोप आहे.
तुमचं नाव श्री आहे का? मग काही का बोलता? तर my God, sorry my lord.
अहो काय लॉल?
ते माय लॉर्ड असंच बोलतायत, पण ते माय लॉल असं निघतंय. त्यांचा डच आणि रचा जरा प्रॉब्लेम आहे.
आरोप मान्य आहे का तुम्हाला?
हो.
मग कोर्टात का आला? आरोप मान्य आहे तर तुम्हाला?
देवगडचा हापूस बोलून ह्यांनी पाहिले आंबो आणले नी. ह्यांका वाटला ह्या खुल्यात काय करता, पण ह्यांका माहित नाही मी कोकणचा चिलू असं
हा शुद्ध हलकटपणा आहे माने. लहान मुलांना हापूस बोलून पायरी आंबा खायला देता? तीन दिवस भांडी घासायची शिक्षा तुम्हाला.
का?
घरी रोज हेच भांडी घासतात.
हा शुद्ध अत्याचार आहे माने.
करंजे
करंजे.
ज्याला दोन दिवस बाहेर फिरायला घेऊन गेले तर मजा येईल.
तर तुम्हाला पूर्ण family सोबत फिरायला जाण्याचे आदेश हे कोर्ट देत आहे.